आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच फुलांची मंडलकला या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. आता प्रत्येक मातेसमोर काही अंतरावर एका टोपलीत बटाटे किंवा कांदे ठेवा. टोपली दोरीने बांधावी आणि दुसरे टोक मातेच्या हातात द्यावे. जेव्हा लीडर माता एक दोन तीन म्हणेल तेव्हा सर्व मातांनी दोरी ओढून टोपली स्वतःकडे खेचावी. जी माता सर्वात आधी टोपली स्वतःकडे खेचेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. साखरेपेक्षा गूळ आरोग्यदायी आहे. गुळामुळे बराच काळ ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. या व्हिडिओमधून आपण गुळाचा वापर करून चिक्की कशी बनवायची ते शिकूया.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. दिलेली चार चित्र योग्य क्रमाने लावून गोष्ट बनवण्यास मुलांना प्रोत्साहित करा. आवश्यकता वाटल्यास मदत करा. त्याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची दिलेल्या संख्या लहानाकडून मोठ्याकडे आणि मोठ्याकडून लहानाकडे अशा क्रमाने लिहा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.